झोप माणसासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट. आपण सलग दोन दिवस झोपलोच नाही तर कुठेतरी पेंग येऊन नक्कीच पडू, इतकं झोप या गोष्टीचं वर्चस्व आपल्यावर असतं. ही तर आपल्या सामान्य लोकांची बाजू झाली, पण एखाद्या युद्धात सैनिक तर सलग चार चार दिवस झोपतच नाहीत. गोळीबार, बॉम्ब, धावपळ, धूळधन, जखम, मृत्यू आणि बरंच काही. लोकांना युद्धाची भयावह बाजू वाटत असेल, पण यापेक्षाही भयंकर गोष्टी युद्धभूमीवरच घडत नाहीत, तर युद्धभूमीच्या पलीकडेही घडतात. मग ते experiment असू शकतात आणि अनेकदा ते गुप्त ठेवले जातात. विज्ञानाची जिज्ञासा तशी सर्वांनाच असते, पण कधी कधी विज्ञानाच्या आड मनुष्य अशा काही गोष्टी करून बसतो ज्यामुळे मनुष्यजातीलाच काळीमा फासला जातो. दुसऱ्या महायुद्धात रशियाने काही युद्धकैद्यांवर एक प्रयोग केला होता. हा प्रयोग इतका भयानक होता की आजही याला मानवी इतिहासातील सर्वात वाईट experiment म्हटलं जातं. हा experiment इतका अमानवीय होता की हे युद्धकैदी अक्षरशः आपलं मांस खाऊ लागले होते. आजचा हा खास व्हिडिओ याच थरारक गोष्टीवर आधारित आहे, जिचं नाव आहे russian sleep experiment. नमस्कार, मी सागर जाधव, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन हजार नऊ साली क्रिपीपास्ता विकी नावाच्या वेबसाईटने एक लेख प्रकाशित केला, ज्यामुळे संपूर्ण जग हादरून गेलं. या लेखामुळे रशियावर प्रचंड टीका होऊ लागली होती, पण त्यांनी हे आरोप नाकारले. या लेखामध्ये रशियाने काही युद्धकैद्यांवर एक खतरनाक experiment केल्याचं या वेबसाईटद्वारे उघड करण्यात आलं. तसं पाहायला गेलं तर असे गुप्त मिशन किंवा experiment सर्वच देश करत असतात, पण यातील काहीच गोष्टी बाहेर पडतात, त्यापैकीच ही एक. आता येऊया मूळ कथेवर. एकोणीसशे चाळीसला दुसऱ्या महायुद्धादरम्यान russian संरक्षण दलांनी एक संकल्पना मांडली, ती म्हणजे सैनिक न झोपता सतत लढत राहावेत आणि त्यांना खूप काळ झोपू दिलं नाही तर ते काम करण्यासाठी किती सक्षम असू शकतात. हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला एक प्रयोग करावा लागेल. सर्वांनी एकमताने हा प्रयोग करण्याचं ठरवलं आणि यासाठी निवड करण्यात आली पाच युद्धकैद्यांची. या कैद्यांनाही संपूर्ण प्रयोग समजावण्यात आला आणि सांगण्यात आलं की जर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर तुम्हाला तुमच्या मायदेशी सोडण्यात येईल. कैदी या प्रयोगासाठी तयार झाले. तर प्रयोग असा होता की कैद्यांनी तीस दिवसांपर्यंत झोपायचं नव्हतं. russian वैज्ञानिकांनी एक असा gas डेव्हलप केला होता ज्यामुळे कोणाची झोप उडू शकते, म्हणजे त्या व्यक्तीला कितीही झोप आलेली असो, या गॅसमुळे त्याला मुळीच झोप येत नव्हती. वैज्ञानिकांनी त्या कैद्यांसाठी एक gas चेंबर तयार केला होता. तिथे त्यांच्यासाठी खाद्यपदार्थ, पाणी, बाथरूम, टी व्ही, पुस्तकं आणि इतर मनोरंजनाच्या वस्तू ठेवल्या होत्या. या ठिकाणी त्यांचा ऑक्सिजन लेवलसुद्धा मॉनिटर केला जात होता, पण अट एवढीच होती की झोपायचं नाही. या अटीनुसार वैज्ञानिकांनी या कोठडीत झोपायला बेडच ठेवले नव्हते. त्यांची हालचाल पाहण्यासाठी वैज्ञानिकांनी कोठडीला एक छोटी काचेची खिडकी लावली होती. प्रयोगाला सुरुवात झाली. सर्वांना त्या gas चेंबरमध्ये ठेवण्यात आलं. तिथे काही मायक्रोफोन्स देखील ठेवण्यात आले. पहिला दिवस ते झोपले नाहीत, एकमेकांशी चांगला संवाद साधत होते. दुसरा दिवसही तसाच गेला. तिसरा आणि चौथा दिवस न झोपल्यामुळे त्यांचे तोंड पडले होते, मात्र ते एकमेकांशी बोलतच होते. त्यांना ज्यावेळी झोप येईल तेव्हा जाणीवपूर्वक त्या कोठडीत तो विषारी वायू सोडला जायचा.
पाचव्या दिवशी मात्र त्यांचा संवाद पूर्णपणे बदलला. ते आपल्या आयुष्यातील कधीही कोणालाही न सांगितलेल्या गोष्टींवर चर्चा करू लागले. हे चर्चासत्र फार विचित्र होतं. सहाव्या दिवशी असं पाहण्यात आलं की हे सर्व कैदी खूप पॅनिक झाले होते. ते वेगवेगळ्या कोपऱ्यात बसले होते आणि शांत होते. यानंतर नवव्या दिवशी मात्र सर्व कैद्यांचा ओरडण्याचा आवाज येऊ लागला. एक कैदी तर इतका जोरजोरात ओरडत होता की त्याच्या गळ्यातली वोकल कॉर्डच तुटली. एकूणच कैद्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय हे पहिल्यांदाच दिसून आलं. वैज्ञानिक घाबरले होते. मात्र हा प्रयोग सुरूच ठेवण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि गॅसचं प्रमाण आणखी वाढवलं. वैज्ञानिक सतत मायक्रोफोन्स आणि ऑक्सिजन लेवल चेक करत होते. यावरून एक लक्षात आलं होतं की ते अजूनही जिवंत आहेत. प्रयोगाच्या चौदाव्या दिवशी सगळे पुन्हा शांत होते. त्यामुळे russian वैज्ञानिकांनी आम्ही gas चेंबरमध्ये येत असल्याचं अनाऊन्स केलं. मात्र त्यांच्याकडून कोणताही रिस्पॉन्स मिळाला नाही. यावेळी वैज्ञानिकांनी त्यांच्यापर्यंत एक मेसेज पाठवला की आम्ही आत येत आहोत, कोणी हालचाल जरी केली तर त्याला थेट गोळी घालण्यात येईल. तुम्हाला स्वतंत्र व्हायचं आहे तर आमचं ऐका. एवढ्यातच त्या पाचपैकी एक जण मायक्रोफोनजवळ येऊन म्हणाला, आम्हाला स्वतंत्र नाही व्हायचं आहे, आम्हाला इथेच राहायचं आहे. वैज्ञानिक आता पुरते गोंधळले आणि इथूनच या प्रयोगाचा सर्वात भयानक प्रवास सुरू झाला. gas चेंबर उघडण्यात आलं. विषारी गॅसचा सप्लाय बंद करण्यात आला. मात्र एवढ्यातच मायक्रोफोनवरून आवाज आला की प्लीज आम्ही इथे मरून जाऊ, gas सप्लाय सुरूच ठेवा, आम्ही या गॅसशिवाय जगू शकणार नाही. पाचही जणांना त्या गॅसचं व्यसन लागलं होतं. मात्र gas मिळत नसल्यामुळे अचानक त्यातले तीन जण जोरजोरात ओरडायला लागले. त्यांच्यात अचानक इतकी शक्ती कुठून आली हेच वैज्ञानिकांना कळत नव्हतं. वैज्ञानिक पुढे सरकले आणि पाहतात तर काय, त्यांनी गेल्या चौदा दिवसात काहीच खाल्लं नव्हतं आणि पाण्याचा एक थेंबसुद्धा शरीरात जाऊ दिला नव्हता. एवढ्यातच वैज्ञानिकांना एक गोष्ट पाहून धक्का बसला की तिथे रक्ताचा सडा पडला होता. एक कैदी बेशुद्ध पडला होता, तर बाकीचे चार कैदी स्वतःच्या बोटांनी स्वतःचं मांस फाडत होते. त्यांनी स्वतःला इतकं फाडलं होतं की त्यांच्या हातापायांची हाडं दिसत होती. एकाच्या पोटातून आतडे बाहेर पडले होते आणि एक जण आपलंच मांस कुरतडून खात होता. वैज्ञानिकांना हे कधीच कळलं नाही की त्या गॅसमध्ये असं काय होतं ज्यामुळे सर्व कैदी असं विचित्र वागायला लागले होते. वैज्ञानिकांसोबत आलेल्या russian सैनिकांनी त्यांना चेंबरमधून बाहेर काढायला सुरुवात केली. मात्र इतके दिवस काही न खाता त्यांच्यात इतकी ताकद आली की सैनिकांना ते तशाच परिस्थितीत मारायला लागले. सैनिकांनी कसंबसं त्यांना नियंत्रणात आणलं, पण ते सतत बडबडत होते की आम्हाला इथेच राहायचं आहे. सर्वांना ऑपरेशन थिएटरमध्ये आणण्यात आलं. साधारण मनुष्य एकदाच बेशुद्धीचे इंजेक्शन दिल्यावर बेशुद्ध होतो, मात्र यातील एका कैदीला तब्बल दहा बारा इंजेक्शन देऊनसुद्धा तो बेशुद्ध होत नव्हता आणि विचित्रपणे हसत होता. उपचार करताना त्यांनी डॉक्टरांवरही हल्ला केला होता. ते अक्षरशः एका हिंस्र प्राण्यासारखे वागत होते. एवढ्यातच त्यांच्यातील एकजण म्हणाला की मला बेशुद्ध न करता माझं ऑपरेशन करा. याचं कारण म्हणजे त्यांना वेदना आवडायला लागल्या होत्या. जितक्या वेदना तितकं त्यांना सुख मिळत होतं. ते सर्वच ऑपरेशन करताना सतत हसतच होते. त्यांना इतर गोष्टींचा काहीही फरक पडत नव्हता. ते अजूनही गॅसची मागणी करत होते, कारण त्यांना आता झोप येणं कधीही शक्य नव्हतं. डॉक्टरांनी काही कैदींना ब्रेन डेड म्हणून घोषित केलं होतं, मात्र ते पुन्हा पुन्हा शुद्धीत येऊन गॅसचीच मागणी करत होते. याच दरम्यान तीन कैद्यांचा मृत्यू झाला.
हा संपूर्ण experiment जो जनरल हँडल करत होता त्याने एक निर्णय घेतला. तो म्हणाला की आपण या सर्जरी झालेल्या सर्व कैद्यांना पुन्हा एकदा gas चेंबरमध्ये ठेवूया. वैज्ञानिकांनी विरोध केला, मात्र जनरल आपल्या निर्णयावर ठाम राहिला. उरलेल्या दोन कैद्यांना तशाच परिस्थितीत पुन्हा पाच दहा दिवसांसाठी चेंबरमध्ये ठेवण्यात यावं आणि यासोबतच या तिघांना मॉनिटर करण्यासाठी तीन रिसर्चर असावे. पण हे ऐकताच एका वैज्ञानिकाने रिव्हॉल्वर घेऊन थेट त्या जनरलला गोळीच घातली. जनरलचा मृत्यू झाला. एवढ्यातच तो वैज्ञानिक चेंबरमध्ये गेला. तो त्यांना पाहून प्रचंड घाबरला, कारण आत्ता ते मनुष्य वाटतच नव्हते. तो त्यांना म्हणाला की मी तुमच्यासोबत कधीही राहू शकत नाही, तुम्ही नक्की आहात तरी कोण? त्यावर एका कैद्याने हसत त्या वैज्ञानिकाकडे पाहिलं आणि तो म्हणाला, आम्ही सर्व तुमच्या आत असलेली वाईट वृत्ती आहोत. हे ऐकताच तो वैज्ञानिक स्तब्ध झाला आणि त्याने रिव्हॉल्वरने त्या कैद्यालाही गोळी झाडली. ती गोळी झेलूनही तो शेवटचे एक वाक्य बोलून गेला, ते म्हणजे शेवटी मी मुक्त झालो. पुढची गोळी त्याने दुसऱ्या कैद्याला घातली आणि या प्रयोगाला एका भयानक वळणावर येऊन पूर्णविराम मिळाला. ही होती russian स्लीप एक्सपेरिमेंटची गोष्ट. रशियाने अनेकदा याबाबत नकार दिलाय, मात्र दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान अनेक देशांनी अशा प्रकारचे प्रयोग विविध युद्धकैद्यांसोबत केल्याचे पुरावे आपल्याला सापडतात. हिटलरच्या gas चेंबरचा प्रकार तर कुप्रसिद्धच आहे. जगात असं कोणतंही उत्तेजित केमिकल नाही जो माणसाच्या मानसिक आणि शारीरिक व्यवहारावर इतकं परिणाम करू शकेल. मात्र या प्रयोगावेळी वापरण्यात आलेला विषारी gas याला अपवाद ठरला. या गोष्टीला अनेक जण नाकारत जरी असले तरी मनुष्याच्या वृत्तीला कधीही कोणीही नाकारू शकत नाही. ही वृत्ती प्राण्यांसाठीही घातक ठरते, ती वातावरणासाठीही घातक ठरते आणि स्वतः माणसासाठीही घातक ठरते. अशाच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.